मित्रांनो, धावत्या ट्रेनमध्ये महिला चढण्याचा प्रयत्न करत होती, पण तो प्रयत्न फसला आणि महिला ट्रेनखाली गेली. अशा वेळेस तेथील महिला पोलीस कर्मचाऱ्याने जे काही केलं ते पाहून तुम्ही त्या महिला पोलीस कर्मचाऱ्याचे कौतुक कराल. नक्की काय घडले व्हिडिओमध्ये, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एका महिलेने धावती एक्सप्रेस पकडण्याचा प्रयत्न केला असता तिचा तोल गेला. त्यानंतर ती महिला एक्सप्रेसच्या दिशेने फरफडत गेली. त्याच दरम्यान ड्युटीवर असलेल्या रेल्वे पोलिसांनी क्षणाचाही विलंब न लावता एक्सप्रेसच्या दिशेने धाव घेऊन महिलेचे प्राण वाचवले. या घटनेचा थरार तेथीलच CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. RPF जवानाने तेव्हा तत्परता दाखवत तिला वाचवलं, अन्यथा ती चाकाखाली जाण्याची शक्यता होती. या महिला कर्मचाऱ्याचंही सोशल मीडियावर खूप कौतुक होतंय. प्रत्येक वेळेस पोलिसांना दोष देणं हे लोकांना सोपं वाटतंय, पण त्यांची नोकरी किती जोखमीची असते तो हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळेलच. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.